मम्मी, तू बाहेरून दमलीस ना, मी तुझ्यासाठी लिंबू सरबत बनवू?
हो हो, आणा सरबत आण.
मम्मी, लिंबू कुठं आहे? मला लिंब भेटत नाही.
हा लिंब ना, थांबा आले देते. हे घे जय लिंब आणि बनव सरबत.
लिंब तर आहे, सुरी. मम्मी, सुरी कुठं आहे?
अरे तिथेच आहे बघ.
अरे सुरी तर आहे, आता साखर मम्मीशी मागतो. मम्मी, मम्मी, साखर कुठं आहे?
अरे मला नको ते लिंब सरबत, तू मला पाणीच घेऊन ये.
हे घे पाणी.
दे पाणी दे, चाललाय मोठा लिंब सरबत बनवायला. अरे कुठे तो प्रयत्न करत होता, उगाच मी त्याला रोखलं. असं जर मी प्रत्येक गोष्टीत त्याला रोखत राहिले तो प्रयत्न करणं सोडून देईल आणि मग तो डिमोटिवेट होईल. नाही, त्याला प्रत्येक गोष्टीत प्रोत्साहन दिलं पाहिजे जेणेकरून त्याचा आत्मविश्वास वाढेल. जय, चल आपण दोघं मिळून लिंब सरबत बनवू. बघूया तू कसा लिंब सरबत बनवत असते.
हो चालेल मम्मी.
ये जय, आपण बनवूया. बघू दे कसा झालाय तुझा लिंब सरबत. जयनी कसा बनवलाय, छान बनवलाय का? छानच बनवलंस लिंब सरबत, असंच बनवत जा हा. तर फ्रेंड्स, आपल्या जयने लिंब सरबत खूप छान बनवला. त्याचा हा पहिला प्रयत्न होता. तुम्ही पण असे प्रयत्न करत जा आणि केलं तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही आज काय ॲक्टिव्हिटी केलीत ती. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye bye. अहो आता तरी मला ऑनलाईन शॉपिंग शिकवा ना. माझ्या सगळ्या मैत्रिणींना ऑनलाईन शॉपिंग येते. मला ना जयसाठी आणि पार्थवीसाठी कपडे मागवायचे आहेत, शिकवाल ना?
काय तुला ऑनलाईन शॉपिंग शिकायची आहे? अगं काय गरज आहे, त्याच्यापेक्षा झोला घे आणि मार्केटमध्ये जा, जे पाहिजे ते उचल आणि घेऊन ये. ऑनलाईन शॉपिंग शिकते, तोंड बघा.
Who are you? He seem unwell to do any work.
ए, काय करतेस तू?
अहो, इंग्लिश शिकते. आजकाल बघताय ना इंग्लिश किती उपयोगाची आहे. थोडीफार शिकले ना तर तेवढाच फायदा होईल.
इंग्लिश कशाला तू शिकतेस? अगं तुला शेवटी ती धुणी भांडी कपडे हे सगळं जयचं करणं ह्याच्यातच दिवस जातोय, आणि इंग्लिशच्या नादाला तू काय कशाला लागतेस? तुला कधी जमणार आहे का ते?
पण थोडीफार शिकले असते तर जयचा अभ्यास घ्यायला झाले असते ना उपयोगाला.
अरे कर्मा, हे तुझं काम नाही आहे. इंग्लिश शिकणं हे तुझी बस की बात नाही. तू एक काम कर, चहा कर जा. हे तुला काही जमणार नाही आणि तू ते करू पण नको आणि त्याचा काही फायदा पण नाही होणार. जा चहा आण जा. मोठी आली इंग्लिश शिकणारी. काय हिला कधी काय जमलंय काय?
मम्मी, उद्या माझ्या स्कूलमध्ये आहे ना पॅरेंट्स मीटिंग आहे, मग तू जरा व्यवस्थित तयार होऊन ये हां. माझ्या मैत्रिणीच्या मम्मीज आहेत ना, त्या खूप छान तयार होऊन येतात.
हां चालेल, चांगली तयार होऊन ये ना.
काय चाललंय तुझं आणि कुठे चालतेस एवढी तयार होऊन?
ते पार्थवीच्या स्कूलमध्ये पेरेंट्स मीटिंग आहे ना, म्हणून चांगली तयार होऊन ये असं पार्थवी म्हणाले.
अगं मग एवढी तयार व्हायची काय गरज आहे? साधे पाण्याने जा ना. इथं कोण आहे का तुला बघायला? असेल तर सांग. नाही ना, मग साधे पाण्याने जायचं. एवढे झकमका करायची काय गरज आहे? आली मोठी मॉडर्न बनायला. आपल्याला काय येतंय का?
अहो, मला गाडी शिकवा ना, जयला क्लासला आणि शाळेत सोडायला सुद्धा होईल.
काय तुला गाडी शिकू? अगं तुला गाडी शिकून काय करायचं आहे?
आजकाल सर्व लेडीज गाडी शिकतात, तेवढीच तुम्हाला मदत होईल.
अजिबात नको, मला मदतीची गरज नाही. आणि बाकीच्या लेडीज आणि तुझ्यात फरक आहे. आणि माझी जर गाडी कुठे बाहेर नेऊन पाडली तर स्क्रॅच आला मग काय नको गाडी वगैरे शिकायला जाऊ. हो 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 रे, हो हो, साहिलच्या मिसेसची ना काय बातच और आहे. त्या वहिनीने एकदम टॅलेंटेड, अगदी आत्ताच्या जमान्यात जसे हुशार आहेत पाहिजे ना तसे त्या हुशार आहेत. हो तर काय.
कोणाची स्तुती करताय?
अगं तो माझा मित्र साहिल, त्याची मिसेस ना खूप हुशार आहे, खूप अगदी ॲडव्हान्स आहे.
असणारच, तिचा नवरा तिला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करतो, मागे खेचत नाही. तिच्या प्रत्येक गोष्टीत तिला प्रोत्साहन देतो, तिच्या मागे खंबीर उभा राहतो. तुम्ही काय करता? हे नको करू, ते नको करू, हे तुला जमणारच नाही, तुझी लायकीच नाही, प्रत्येक गोष्टीत मला पाठी खेचता. जसं यशस्वी पुरुषामागे जशी स्त्री उभी असते ना, तसं यशस्वी स्त्री मागे तिचा पुरुष उभा असतो. हे कोणाला सांगते मी? तुम्हाला. तुमच्याकडे तर मी अपेक्षा सोडलेली आहे.
हो.
स्वाती, चल जाऊ आपण.
कुठे?
अगं तुला गाडी शिकवायला, ऑनलाईन शॉपिंगसुद्धा मी शिकवतो. माझी चूक मला कळली. मी तुला याच्या अगोदर कधी सपोर्ट नाही केला, पण यापुढे सगळ्या बाबतीत मी तुला सपोर्ट करीन.
खरंच?
चल.